Good morning मित्र हो, सर्वांचं स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजले आहेत 6:30 आणि आपण निघालो आहोत कोकण राईडला. म्हणजे कोकण कोस्टल, कोकण किनारपट्टीचा जो भाग आहे थोडासा आपण एक्सप्लोअर करणार आहोत आज. आपण आता इथून जाणार भाऊच्या धक्क्याला, M2M फेरी पकडणार आणि M2M फेरीमध्ये आपण आपली बाईक नेऊन Alibaug च्या मांडव्याला उतरणार आणि मग तिकडून आपण आपला पुढचा प्रवास करणार. तर मित्रांनो, हा प्रवास जो आहे हा अतिशय सुंदर असा प्रवास आहे. मी याआधीसुद्धा केलेला आहे, पण त्यावेळेला कसं की तो माझा फर्स्ट व्हिडिओ होता ट्रॅव्हल व्लॉगचा आणि मी जे शूट केलं होतं ते सर्व साध्या फोनने केलं होतं, त्यामुळे त्याचं जे फुटेज जे आहे ना ते थोडंसं अनस्टेबल होतं आणि त्याचा व्हॉईस क्वालिटी पण बरोबर नव्हती. तर आज मी पुन्हा सेम रूट करायचा प्रयत्न करतो आहे आणि आता कसं आपल्याकडे गोप्रो आहे, गोप्रोमध्ये आपल्याला जास्ती चांगल्या पद्धतीने आपल्याला दाखवता येईल. हा जो प्लॅन आहे ना, हा प्लॅन माझा एकदम अचानक ठरला. खरं तर मी आपल्या नेहमीच्या रूटनी जाणार होतो मुंबई गोवा हायवेनी आणि विचार होता गाडी घेऊन जायचा, कारण थोडं सामान होतं, पण ते मग मी पोस्टपोन केलं आणि अगदी शेवटच्या क्षणी रात्री उशिरा M2M फेरीचं बुकिंग केलं आणि जागा अवेलेबल होती, तिकीट्स अवेलेबल होत्या, त्यामुळे मग आपल्याला बुकिंग पटकन करता आलं.
तर सकाळी 8 वाजताची जी पहिली फेरी आहे ती फेरी पकडून आपण जाणार आहोत आणि ती Alibaug ला मांडव्याला बरोबर 9 वाजता, 9 ते 9:15 वाजता मांडवा जेट्टीला आपण पोचू. आणि मांडवा जेट्टीवरून मग आपण पुढे काशीद बीच करत पुढे याला मुरुडला जाऊ. मुरुडला एक लंच ब्रेक घेऊ आणि त्यानंतर पुढचा प्रवास करायचा आहे. याच्यामध्ये एक M2M फेरी आली, तिकडून मग आपल्याला रेवदंड्याला एक फेरी आली, रेवदंड्यावरून पुढे बागमांडल्याला फेरी आली. अशामध्ये 2-3 फेरीबोटचा प्रवाससुद्धा आपल्याला करायचा आहे. आणि हा फक्त 25% रूट आहे बरं का. Kokan कोस्टल राईड जी असते, म्हणजे तसं म्हटलं तर गोव्यापर्यंत जाता येतं कोस्टल राईडने. सकाळी सकाळी ट्रॅफिक बघा किती आहे. हा आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. तर याआधी मी सेम रूट केला होता ना, तो मी केला होता माझ्या रॉयल एनफिल्ड क्लासिक 350ने. आणि आज आपण हिमालयनवरती हा रूट करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूप मजा येणार आहे. मध्ये मध्ये जे सिनिक व्ह्यूज आपल्याला पाहायला मिळणार आहे ते सुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला. तर आता मी तुम्हाला डायरेक्टली भेटतो M2M फेरीला. समोरचा जो गेट दिसतोय जे लिहिले welcome to eastern waterfront, हा जो गेट आहे हा गेट आहे M2M फेरीकडे जायला. तुम्ही पाहू शकता काही मंडळी चालत चालत चाललेत आणि सूर्यनारायण समोर तळपतात.
वो तो बाइक खड़ा है उधर.
इकडे आपण बुकिंग केलेलं जे तिकीट असतं ते दाखवायचं असतं.
आपल्याला हा QR code जो आहे हा QR code त्यांना दाखवायचा आहे, मग आपल्याला ते प्रिंटेड तिकीट देतील. तिकडे QR code दाखवल्यानंतर आपल्याला एंट्री तिकीट मिळते, बोर्डिंग पास म्हणू शकतो आपण. Thank you. तर असं काहीसं तिकीट आहे. बाईकला डायरेक्ट एंट्री आहे इकडूनच. इथे पुन्हा एकदा तिकीट दाखवायचं. फोर व्हीलरची एंट्री आधी होते आणि बाईकवाले आम्हाला थांबवलेलं आहे आता. आणि तिकडे समोर जे आहे ते फिशिंग डॉक आहे, जिकडे मच्छी मिळते. पाहू शकता तिकडे ट्रक्स आणि छोटे टेम्पो वगैरे चाललेले आहेत फिश घेण्यासाठी. पॅसेंजर एंट्री ऑलरेडी चालू झालेली आहे. जे चालत येतात ते पाहू शकता, त्यांची एंट्री डायरेक्ट होत आहे. आणि फक्त आपले आता फोर व्हीलर तिकडे ॲडजस्ट झाले की मग आपल्याला बाईकवाल्यांना पण आतमध्ये सोडतील. आणि काहीसा असा परिसर आहे M2M फेरीजवळचा. आज फ्रायडे आहे, शुक्रवार आहे आणि त्यामुळे जाणाऱ्यांची गर्दी आहे. आता उद्या शनिवार आहे, उद्या तर यापेक्षाही जास्त गर्दी असेल, म्हणून M2M फेरीला आधीच बुकिंग करावं लागतं. तुम्हाला ऐनवेळी जाऊन बुकिंग मिळत नाही. आणि आधीपेक्षा थोडेसे रेट्स पण थोडे वाढले त्यांचे. चला आता आपली बाईकची एंट्री सुरू करत आहेत. पार्किंग ऑलमोस्ट फुल झालेलं आहे. वरची बाजू तर जवळजवळ फुल झाली आहे. आता ते खाली जे आहे त्या साईडला घेऊन जायचं म्हणतात.
तर M2M फेरीमध्ये आपण ऑलरेडी आलेलो आहोत आता. M2M फेरीची साधारण 500 पॅसेंजर्सची कॅपॅसिटी असते आणि साधारण 145 वाहनं वाहून नेण्याची क्षमता या M2M फेरीची आहे. मुंबई ते Alibaug जर तुम्हाला प्रवास करायचा असेल तर साधारण 111 किलोमीटरचा प्रवास तुम्हाला रस्त्याच्या मार्गे करावा लागतो आणि बराच वेळ जातो त्याच्यामध्ये. आणि मुंबई गोवा हायवेची परिस्थिती तर तुम्हाला माहितीच आहे काय आहे ती. हे वडखळला पोचेपर्यंत हाडं खिळखिळी होतात. फेरीबोटमधून जर गेलात तर फक्त 19 किलोमीटरचं अंतर आहे मांडवा ते भाऊचा धक्का किंवा भाऊचा धक्का तो मांडवा, फक्त 19 किलोमीटरचं अंतर आहे आणि ते अंतर पार करायला फक्त 1 तासाचा अवधी लागतो. तेच जर तुम्ही Alibaug मुंबई टू Alibaug रस्ता मार्ग जर करायला गेलात तर 3 तास कमीत कमी तुम्हाला लागतात. कारण मुंबईतून वाशीला पोचेपर्यंत साधारण 1 तास जातो आणि त्याच्या पुढे मग वाशीपासून पुढे जे ट्रॅफिक लागतं ते ट्रॅफिकच्या अनुषंगाने साधारण पुढचे 2 तास, असे टोटल मिळून 3 तास लागतात. आणि तेच अंतर तुम्ही M2M फेरीतून फक्त 1 तासामध्ये कव्हर करू शकता. तर हा फार मोठा फायदा आहे. तुमचं गाडीचं पेट्रोलही वाचतं आणि आरामात प्रवासही करता येतो. तर फेरीबोटमधून आपण बाहेर आलेलो आहोत आणि हे आहे जेट्टी मांडव्याची आणि जे पॅसेंजर्स आलेले ते असे साईडने चालत चाललेत.
आणि इथून जे Alibaug शहर आहे त्या शहराजवळ जायला बस असते, म्हणजे M2M फेरी तर असते, बाकीच्या ज्या फेरीज आहेत ना त्यांच्या पण बसेस इथे उभ्या असतात. रस्ता बऱ्यापैकी बनवलेला आहे. गेल्या वेळेस मी आलो होतो ना तेव्हा अधूनमधून रस्ता थोडा खराब होता. तर कोकणाचा जो किनारपट्टीचा रस्ता जो आहे ना अतिशय सुंदर आहे. आता आपण इथून Alibaug पासून सुरुवात केली आहे, तर Alibaug वरून आपण काशीद बीच जवळ जाणार, काशीद बीचवरून मुरुडला जाऊ आणि मुरुडला आपण जे पाटील खानावळ आहे ना तिकडे एक लंच ब्रेक घेऊ. जर लवकर गेलो तर मग आपण पुढचा प्रवास करू, मग थांबणार नाही आपण जेवायला. पण पाटील खानावळची खासियत आहे तिकडे मासे खूप छान मिळतात. मागच्या वेळेस मी गेलो होतो तेव्हा त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलं आहे. आणि पुढे इथे एक पेट्रोल पंपसुद्धा आहे, तिकडे पेट्रोल टॉपअप करून घेऊ. तसं पेट्रोल आहे जेवढं अर्धी टँक पेट्रोल आहे, तर त्याच्यावर आपण अगदी घरपर्यंत आपल्या पोचू शकतो. पण मग रिटर्न येताना प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून आपण इकडेच पेट्रोल पंप जवळ आहे. आता मध्ये एक जाता जाता येणार लागणार आपल्याला, तिकडे मस्तपैकी पेट्रोल टॉपअप करून घेऊ. किती सुंदर रस्ता दिसतोय बघा, झाडाच्या म्हणजे दोन्ही बाजूला जे झाडं आहेत त्याच्यामुळे ते अशी कमानी झालेली आहे, अशी फार सुंदर दिसतंय. सकाळचे वाजले आहेत 9:11. हवेत अजूनही गारवा आहे तसा.
पेट्रोल भरून झालं की मग आपण कुठेतरी ब्रेकफास्ट करायला थांबू. साऊथ इंडियन तडका बऱ्यापैकी हॉटेल वाटत होतं. आणि हे जे गाव तुम्हाला दिसतंय ना, हे आहे झिराड. ATMs वगैरे आहे तिथे, त्यामुळे तुम्हाला जर कॅश वगैरे काढायची झाली तर काही अडचण नाही आहे. ही बघा, ही अजंता फेरी जी येते ना, त्या फेरीची ही बस आहे. ही बस आपल्याला Alibaug शहरापर्यंत नेऊन सोडते. आणि जे आपण फेरीचं तिकीट काढतो ना, त्या तिकीटमध्येच हे इन्क्लूड असतं. आणि बसची सर्व्हिस कशी आहे की फर्स्ट कम फर्स्ट सर्व आहे. पण तिकडे काय रिझर्वेशन वगैरे असं काही नसतं. सो तुम्ही जर वेळेत पोचलात बसजवळ तर तुम्हाला सीट मिळू शकते आज, किंवा मग काही वेळेला उभं राहूनसुद्धा जावं लागतं. आणि ही अजंता आणि बाकी ज्या मालदार वगैरे ज्या फेरी आहेत ना, त्या गेटवे ऑफ इंडियावरून आपल्याला मिळतात आणि त्यांचं तिकीट थोडंसं कमी आहे, म्हणजे compare to M2M ferry. आणि M2M फेरीसाठी आपल्याला भाऊच्या धक्क्याला यावं लागतं. इथून उजव्या बाजूला वळलं की 3 किलोमीटरवरती किहीम बीच आहे. आपल्याला सरळ जायचं आहे. तर हा आहे पेट्रोल पंप. पेट्रोल पंपवरती थोडी गर्दी दिसते बाईकची. हरकत नाही, आपण टॉपअप करून घेऊ, थोडा वेळ थांबू. आपलं पेट्रोल टॉपअप करून झालेलं आहे, आता कशाची चिंता नाही. आता फक्त आपल्याला पुढे जाऊन एक छानसं हॉटेल बघून ब्रेकफास्ट करायचा आहे आणि मग ब्रेकफास्ट करून आपण आपल्या पुढच्या मार्गाला लागायचं. हे जे गाव आलं आहे हे आहे वर्सोली आणि इकडे सुद्धा वर्सोलीला सुद्धा बीच आहे.
सरळ जो रस्ता गेला ना तो गेला Alibaug शहराकडे आणि आता आपण इथून Alibaug च्या बाहेरून जाणार आहोत काशीदकडे. हा जो रस्ता आपण घेतलाय ना तो आहे बायपास, म्हणजे Alibaug शहर आहे ते बायपास रस्ता आहे. इथून हा जो उजवीकडे जाणारा रस्ता दिसतोय ना तो जातो कुलाबा किल्ल्याकडे आणि Alibaug बीचकडे. कुलाबा किल्ला साधारण 3 किलोमीटर इकडून आहे आणि हा आहे बायपास. इथून आपण थेट Alibaug च्या बाहेरून जाणार. तर इथे उजवीकडे गेलं की पुन्हा Alibaug आहे, आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. लोकवस्ती असल्यामुळे इथे पदोपदी स्पीड ब्रेकर्स लावलेले आहेत. आणि हे आहे कुरुळ, सेल्फी पॉईंट बनवला आहे, I love Kurul. हे कमळाचं तलाव आहे. गेल्या वेळेस मी आलो होतो तेव्हा बरंच भरलं होतं पूर्ण कमळानी. आता ते कमी आहे, आता म्हणजे जवळजवळ नाहीच आहे. आणि आता थोडी थोडी भूक लागायला लागलेली आहे आणि आपण बाहेर आलो आहोत शहराच्या Alibaug च्या. इथून आपल्याला उजवीकडे जायचं आहे. रस्त्याचं काम चालू असलं तरी मला वाटतं आपली बाईक जाऊ शकते, पण बाईकवाले तर चाललेत. मुख्य रस्ता जो आहे ना तो बंद आहे काम चालू असल्यामुळे. तर हा पर्यायी रस्ता आतला जुना गावातला रस्ता आहे. किती शांत आहे आणि सुंदर वातावरण आहे.
आणि एक चांगलं आहे, हे बघा, असे बोर्ड लावलेले आहेत, त्यामुळे रस्ता चुकण्याचा काय हे प्रश्न नाही. रस्ता थोडा खराब आहे, कारण बघा हा पर्यायी रस्ता टेम्पररी बनवलेला आहे. हिमालयन आहे त्यामुळे काही वाटत नाही आहे. दुसरी कोणती बाईक असती तर कमरेचा खुळखुळा झाला असता. गुगल आंटी आपल्याला कन्फ्यूज करते. ॲक्च्युली काय आहे, गुगल आंटीचं पण चुकीचं नाही आहे. जो ऑलरेडी मॅपवरती रस्ता आहे तो रस्ता ती बिचारी दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण हा जो पर्यायी रस्ता आहे तो अपडेट नाही आहे. ओके, तर मला वाटतं आता आपण मेन रोडला आलेलो आहोत फायनली. आता आपण पोचलो आहोत नागावमध्ये. पूर्ण ब्रह्म नावाची बरीचशी हॉटेल्स आहेत इकडे. इकडे खाणावळसारखं आहे. आणि हे बघा कोकण फूड बाजार, हे कोकण मेवा लिहिलेलं आहे ना, कोकण फूड बाजार. सरबत, कोकम, मसाले असं विकत घेता येतं. आणि आपण पोचलो आहोत चौल, आणि हे गणपतीचं मंदिर आहे चौल. रेवदंडा किल्ला, कोरले किल्ला. म्हणजे आपण रेवदंडाला पोचलो तर आपल्याला ॲक्च्युली जायचं आहे आगरदंड्याला.
हा जो उजवीकडे रस्ता जातोय ना तो जातो कोरलाई किल्ल्याकडे. इकडे बरेचसे किल्ले आहेत, कुलाबा किल्ला आहे, कोरलाई किल्ला आहे. ते किल्ले आपण एकदा नक्कीच एक्सप्लोअर करायला येऊ. आणि मग ते जे एपिसोड असतील ना ते स्पेशली Alibaug चा जो जिल्हा आहे तो एक्सप्लोअर करण्यामध्ये आपण तो एक ती सिरीज बनवेन मी. हा आहे मुरुड काशीदकडे जाणारा रस्ता. हा डाव्या बाजूला जो दिसतोय तो आहे रेवदंडा बसस्थानक, म्हणजे आपलं जे STचं स्थानक असतं, आणि हे पोलीस स्टेशन रेवदंडाचं. आता इथून आपण पुढे जाणार काशीद आणि काशीदपासून पुढे आगरदंड्याला. हा आहे रेवदंडा साळव पूल. हा ब्रिज सुद्धा बघा, बॅरिस्टर AR Antule त्यावेळी बांधलेला हा पूल आहे. म्हणजे रायगड आणि रत्नागिरीला जोडणारा जो पूल आहे आंबेतला सावित्री नदीवर जो बांधलेला आहे तो पूल सुद्धा बॅरिस्टर AR Antule यांच्या कारकिर्दीतच झालेला पूल आहे तो. आणि हा सुद्धा सेमच आहे. तर त्यावेळी बांधलेला पूल म्हणजे खरोखर त्यावेळचे नेते मंडळी किती दूरदृष्टी होते याच्यावरून दिसून येतं. याचे जे सांधे आहेत ना ते त्याचं जे मध्ये गॅप असतो ते बदलण्याचं काम बहुतेक इथे झालेलं आहे.
तर हे आता आपण आलो आहोत साळावला आणि JSW steel limited Salav यांच्या सौजन्याने काशीद बीच इकडून उजवीकडे 13 किलोमीटर आहे. सिद्धिविनायक मंदिर नांदगाव 22 किलोमीटर, मुरुड जंजिरा 29 किलोमीटर, आगरदंडा 38 किलोमीटर, खाजणी 53, कुडालेणी मांदाड 56 किलोमीटर, श्रीवर्धन 98 किलोमीटर म्हणजे आपल्याला, आणि दिघी जेटी श्रीवर्धन मार्ग 133 किलोमीटर, आपल्याला 133 किलोमीटरचा पल्ला अजून गाठायचा आहे. आणि मागे मुंबई 119 किलोमीटर, म्हणजे आपण 119 किलोमीटर ऑलरेडी प्रवास केलेला आहे. आणि डावीकडे तिकडे रोहा आणि पाली बल्लाळेश्वर मंदिरकडे जाता येतं. जंजिरा किल्ला 35 किलोमीटर, मुरुड 30 किलोमीटर. हे आहे बोरली आणि इकडे एक रेस्टॉरंट दिसलंय आपल्याला, कमाने बंधूंचं साई प्रसाद. इकडे आपण ब्रेकफास्ट करून घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला लागू, कारण पोटपूजा तर झाली पाहिजे ना. तर हे आहे साई प्रसाद फॅमिली रेस्टॉरंट आणि जागेचं नाव आहे मुक्काम पोस्ट बोरली मांडला आणि काहीसं असं आहे रेस्टॉरंट.